ते हां. यमुनेच्या काठी गडा फोडिला, यमुनेच्या काठी गडा फोडिला, रुतलाबाई काटा हा कानाने काढिला, रुतलाबाई काटा हा कानाने काढिला, रुतलाबाई काटा हा कानाने काढिला. सोड हात माझा पदर उडाला, सोड हात माझा पदर उडाला, रुतलाबाई काटा हा कानाने काढिला, रुतलाबाई काटा हा कानाने काढिला, रुतलाबाई काटा हा कानाने काढिला. आशा ही मजला श्री कृष्णाची, आशा ही मजला श्री कृष्णाची, होणार सून त्या यशोदेची, होणार सून त्या यशोदेची. यमुनेच्या काठी गडा फोडिला, यमुनेच्या काठी गडा फोडिला, रुतलाबाई काटा हा कानाने काढिला, रुतलाबाई काटा हा कानाने काढिला, रुतलाबाई काटा हा कानाने काढिला. सोड हात माझा पदर उडाला, सोड हात माझा पदर उडाला, रुतलाबाई काटा हा कानाने काढिला, रुतलाबाई काटा हा कानाने काढिला. बसले मी होते मज मंदिरी, बसले मी होते मज मंदिरी, अवचित आला तो श्रीहरी, अवचित आला तो श्रीहरी, अवचित आला तो श्रीहरी. यमुनेच्या काठी गडा फोडिला, यमुनेच्या काठी गडा फोडिला, रुतलाबाई काटा हा कानाने काढिला, रुतलाबाई काटा हा कानाने काढिला, रुतलाबाई काटा हा कानाने काढिला. सोड हात माझा पदर उडाला, सोड हात माझा पदर उडाला, रुतलाबाई काटा हा कानाने काढिला, रुतलाबाई काटा हा कानाने काढिला, रुत काटा हा कानाने काढिला.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने. राधा लोळे चरणावरी, राधा लोळे चरणावरी, राधा लोळे चरणावरी. यमुनेच्या काठी गडा फोडीला, यमुनेच्या काठी गडा फोडीला. रुतलाबाई काटा कानाने काढिला, रुतलाबाई काटा कानाने काढिला, रुतलाबाई काटा कानाने काढिला.